शासनाने आपला अर्थसंकल्प जो आहे तो सादर केलेला आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी सत्ताधारी त्याचप्रमाणे विरोधक देखील आहेत. सर्वात प्रथम आपण विरोधकांकडे शशिकांतजी शिंदे आहेत. सर, काय वाटतं आजचा अर्थसंकल्प बघून विरोधकांना काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं ते सांगा. आम्हाला वाटलं तुम्हाला तरी काहीतरी आज जाहीर करतील की पत्रकार मीडियांना वगैरे पण काहीतरी योजना जाहीर करतील, पण तसं काही झालेलं नाही. तुम्हाला जसं झालं आहे तसं महाराष्ट्रामधल्या कुठल्याही जनतेचं समाधान होणार नाही. हा निवडणुकीचा जुमला आहे आणि 2 महिन्यामध्ये निवडणूक येणार आहे. लोकसभेच्या पराभवानंतर आता आपल्याला विधानसभेला काही ना काहीतरी योजना जाहीर करून फायदा घ्यावा म्हणून हे जाहीर केलेली योजना आहे.
जयस्वाल साहेब, ही फक्त निवडणुकीसाठी जुमला अर्थसंकल्प आहे का?
असं आहे, पूर्वी राजीव गांधी सांगायचे की 1 रुपये गेलं तर 20 पैसे पोहोचायचे. आता थेट डायरेक्ट लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे चालले. PM किसान चाललं, CM किसान चाललं, शेतकऱ्यांना अनुदान चाललं आणि आता महाराष्ट्राच्या महिलाला चाललं. यांना जरा चांगलं वाटत नाही येते तर महिलाच यांना उत्तर देतील. आता योग्य प्रकारे ज्या महाराष्ट्राच्या ज्या आमच्या लाडली बहिणी आहे त्या बहिणा यांना उत्तर देणार आहे.
गोरंट्यालजी, हे मान्य आहे का राजीव गांधी यांच्या काळामध्ये 1 रुपये जर पाठवला तर 20 पैसे यायचे?
ती जुनी गोष्ट आहे. सध्या मी हे सांगतो की गेल्या 2 वर्षापासून दुष्काळ अनुदान आलेले नाही, पीक विमाचे पैसे आलेले नाही आणि तुमच्या फलबागचे पैसे आले नाही, आतापर्यंत आले नाही. हे म्हणतात अकाउंट म्हणतात ना तुम्ही, अकाउंटमध्ये बघा किती पैसे आले. आणि लाडकी लेक ही योजना यांची नाही, हे मध्य प्रदेशातून चोरून आणले. म्हणजे हे कॉपी करण्याचं सरकार आहे, बाकी काय. म्हणजे स्वतःच्या डोका नाही चालत, कॉपी करायचं आहे या स्टेटचा काय चला करा. आणि फक्त हे इलेक्शन जुमला आहे, त्याच्यावर काही नाही.
असं आहे,
आणि
कॉपी.
जे मध्य प्रदेशमध्ये झालं, मध्य प्रदेशमध्ये चांगलं झालं. एखाद्या राज्याने एखादा चांगला उपक्रम राबवला असेल तर तो आपण देखील राबवला पाहिजे. हे मनाची मोठेपणा पाहिजे, हे मानसिकता पाहिजे. पण यांना ते दिसत नाही आहे आणि म्हणून ते अशा पद्धतीने बोलत आहे. आणि आज महाराष्ट्राच्या शेकडो महिला हे सांगतात सिलेंडर महाग झालं, हे झालं.
हे बघा बघा
आता सरकारने चांगलं केलं तेही यांना चांगलं दिसत नाही आहे.
किती सिलेंडर दिले.
शिंदे साहेब, या लाडकी बहीण योजनेचा फायदा सरकारला होईल असं वाटतंय?
नाही, असं आहे की महाराष्ट्रामधल्या या सगळ्या आपला महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा हा प्रगतिशील महाराष्ट्र झालेला आहे. महिलांच्या बाबतीमध्ये जर सांगितलं तर त्यांच्या अपेक्षा काय आहेत माहिती आहे का? महिलांच्या कोणाला विचारा, त्यांना महागाई कमी पाहिजे, त्यांना स्वस्ताही पाहिजे, त्यांना कुटुंबाची काळजी आहे. यांनी एका बाजूला फक्त 1,500 रुपये दिले, वर्षाला 3 गॅस दिले. 3 गॅस म्हणजे किती मोठं त्यांचा चेष्टा केलेली आहे. आणि हे करून मग तुम्ही आम्हाला एवढंच म्हणणं होतं की तुम्ही जाहीर करायला पाहिजे होतं, ठीक आहे, त्यामध्ये आम्ही तुमची महागाई आम्ही कमी करून देतो. ते काही म्हणाले नाहीत. फक्त हे अशा पद्धतीचे फक्त 1,500 रुपये प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये हे म्हणतायत ना. खरं म्हटलं त्या देशामध्ये राज्यामध्ये युवक असेल सगळ्यांना सगळ्यांना स्वाभिमानाने जगायचं आहे. पण आम्ही योजना काय देतो माहिती आहे का? आम्ही योजना देतो मोफत घर, 2 टाईम तुम्हाला मोफत जेवण देतो आणि पैसे देतो. म्हणजे तुम्ही काही करू नका, आमच्यावर अवलंबून राहा. माझा अजून एक गांभीर्याने विषय आहे त्यांना, हे जे म्हणतात ना आम्ही सगळे अकाउंटवर आता पैसे जमा करतो, तुम्ही उपकार करता काय?
आज तुम्ही सांगा, अख्ख्या देशामधल्या जगामधलं पेट्रोल डिझेल GST ह्या पद्धतीने ज्यांनी हे पैसे आमचेच काढतायत, आमचेच पैसे काढतायत आणि आम्हालाच अकाउंटमध्ये देत आहेत. निवडणुकीच्या लोकसभेच्या अगोदर ह्यांनी सांगितलं होतं की डिझेल आणि पेट्रोलचे दर कमी केले, टोल कमी केला. निवडणूक संपल्याबरोबर लगेच डिझेल आणि पेट्रोलचा दर वाढतो, आत्ता आणि लगेच टोल वाढतो. आणि एवढं केलं प्रत्येक निवडणुकीला बघा तुम्ही, प्रत्येक निवडणुकीला म्हणजे सरळ सरळ केंद्रामध्ये जे सरकार आलं ते लोकांचे पैसे लुटून उद्योगपतींना पोचण्याचं होतं. राज्यामध्ये तसंच चाललेलं आहे. राज्यामध्ये पैसे फक्त या ठिकाणी आणायचे आणि त्यामध्ये 20% 30% अभावाने त्या ठिकाणी लोकांना कामं द्यायची. आज 3-3 वर्ष झाले, 2-2 वर्ष झाले लोकांना पैसे मिळाले नाही, का आलेल्या कामाचा सुद्धा निधी मिळत नाही. मग पैसे आणणार कुठून हे?
राशपचा असा थेट आरोप आहे की तुम्ही महागाई कमी करत नाहीयेत, मात्र 1,500 रुपयाची प्रलोभन जे आहेत ती लोकांना दाखवतात.
असं आहे की काही झालं, सिलेंडर सबसिडी दिली स्वस्त, तर ते सर्व काही अनेक लोक लाभ घेतात. हे डायरेक्ट बेनिफिट आहे. डायरेक्ट बेनिफिट संजय गांधीच्या मागच्या सरकारने फडणवीस मुख्यमंत्री असताना 600चं 1000 केलं, 1000चं आता 1500 केलं. याने का नाही केलं मागील 2.5 वर्षात? दुसरं की हे जरी सांगून राहिले की असं असं झालेलं आहे काही, हे बघा जसे सांगतात उद्योगपतीला पैसे दिलेत, आता सांगतात गरीब माणसाला पैसे मिळाले, तर संजय गांधीच्या आता हे पैसे सुरुवात आहे, 3 सिलेंडर, कदाचित उद्या 6 होतील, कदाचित उद्या 6 होतील.
2-2 महिने झाले संजय गांधीचे पैसे नाहीत, 4-4 महिने झाले संजय
आता आज 1500 रुपये महिना आहे,
4
गांधीचे पैसे नाहीत,
उद्या 3000 रुपये महिना होईल, जसं
महिने तहसीलदारना
अरे
संजय
बैठक घेतलं नाही.
उलट कलाकारांचे पैसे नाहीत,
गांधी यांनी काहीच देता आलं नाही,
गोरंट्यालजी,
हे बघा,
दुसऱ्यांनी दिला आहे त्यांचे पोट दुखून राहिले.
काँग्रेस बरेच वर्ष सत्तेत आहे,
संजय निराधारचे 4 महिन्यापासून मीटिंग झालेली नाही.
पैसे नाहीत.
तहसीलदार सध्या अध्यक्ष आहे. जे आमच्यासारखी जुनी बॉडी होती ते बरखास्त झाली. तहसीलदार मीटिंग घेत नाही, लोकांना पैसे वाटप होत नाही. एक यांचा उत्तर देतो. राहिला सिलेंडर, सिलेंडर किती बार झाला तर 1200वर गेला होता सिलेंडर. इलेक्शन आहे म्हणून 3 देतात तुम्ही, म्हणजे इलेक्शन आला की भाव कमी आणि मग त्याच्यानंतर काय करणार तुम्ही?
म्हणजे इलेक्शन पुरताच तुमचं सिलेंडर.
मी सांगतो संजय गांधी निराधारचे पैसे महाराष्ट्रामध्ये एक लाभार्थी यांनी दाखवावा. मी अतिशय जबाबदारीने बोलतो की ज्याला संजय गांधीचे पैसे मिळत नाही, एखाद्या ठिकाणी 3-3 महिन्याचे पैसे एकत्रित येतात. आता सरकार त्या संदर्भामध्ये दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत ते पेमेंट जाईल तशी एक सिस्टम डेव्हलप करत आहे. परंतु पैसे कोणाचे बुडत नाही, लक्षात घ्या. असं झालं का की अरे झाले आता बुडून गेलं, काही कावीळ झाल्यानंतर सर्व पिवळं दिसतं, असं यांची परिस्थिती आहे.
काय सर
यांच्यापासून चांगलं अपेक्षित नाही आहे.
बघा बघा, झूट बोलो लेकिन दबा के बोला, ऐसा मॅटर आहे. तुम्ही ऐका, 4-4 महिने पण संजय निराधारचे पैसे नाही. जे विधवा असेल, परित्यक्त असेल की वृद्ध महिला, ते कुठून आणणार पैसे?
हे आजपासून नाही आहे, हे मागील अनेक वर्षापासून हा सिस्टम आहे, मागील अनेक वर्षापासून हा सिस्टम आहे.
कुठून पैसे? प्रत्येक महिन्यावाला पहिले पैसे आम्हाला बोलू द्या, मला बोलू द्या. प्रत्येक महिन्यात त्याला भेटत होते पैसे. आता हे पैसे देत नाही म्हणून ते म्हातारे लोक काय करतात, सावकारकडून पैसे आणतात. मग सावकार काय करतात, जेव्हा एकदम पैसे आले की त्याच्या छातीवर बसतात आणि पूर्ण पैसे होतात.
माझं म्हणणं हिंमत असेल तर डाटा दाखवा, आकडे दाखवा.
म्हणजे हो मी बोलतो, चला जालन्यामध्ये दाखवा, चला जालो, चला
चला 2 दिवसापूर्वी नंतरची चर्चा
तुम्ही त्यांचं
जालन्यामध्ये या, जालन्यामध्ये पैसे वाटप झाले का बघा. चला तहसीलदारला तुम्ही विचारा, नंबर
सर सर सगळ्यांना एक
तुम्ही म्हणता एक मिनिट, तुम्ही म्हणता एक मिनिट, आशिषजी म्हणतात ना पुरावा द्या.
देतो तुम्हाला तहसीलदार. तुम्ही काय चॅलेंज करतात, आम्हाला पण जोरदार बोलणार तर. हा
मी एक तुम्हाला गांभीर्याने सांगतो, आपल्याकडे आहे ना, जे लाभार्थी आहेत ते सोडून आहे ना, बोगस लाभार्थ्यांची एक टीम झाली आणि ते लाभार्थी दाखवतायत आणि त्यांना पैसे देतात आणि ते करताना त्यांच्याकडून पैसे घेतात. ही नवीन सिस्टीम तुमच्या सरकारमध्ये सुरू झाली.
आता बघा, थेट अकाउंट, थेट थेट
मी पुराव्यासकट बोलेल,
पण त्यांच्याकडे
अकाउंटमध्ये आमच्या
पुराव्यासकट बोलेल.
ते असं म्हणतात त्यांच्याकडे पुरावे आहेत.
सरकारने थेट अकाउंटमध्ये पैसे द्यायला सुरुवात केली आहे, लक्षात घ्या.
तुम्ही मगाशी बोलला म्हणून. अरे पण त्या बोगस आहे ना तो माणूस बोगस
पण शशिकांत शिंदे असं म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आहेत.
हे बघा,
आहे.
हे म्हणतात ना, अशीच म्हणतो ना.
प्रत्येक योजनेमध्ये थोडेसे लोक घुसखोरी करतात, हे मी नाकारत नाही. हे एक मिनिट, हे ना याच्यात नाही जाणार का याच्यात? हे बघा, कायदा काय म्हणते, एखादा गुन्हेगार शिक्षा होऊ नये, गुन्हेगार सुटला तरी चालेल, निरपराध माणसाला शिक्षा होऊ नये.
आपण निरपराध माणसाला पैसे भेटत नाही ना.
तसं एखादा बोगस लाभार्थी असेल तर योजनेला बदनाम करता येत नाही. आणि याची पडताळणी होत असते, ग्रामसभेला यादी जाते, पब्लिक डोमेनमध्ये ती यादी आहे, हे लोकप्रतिनिधी आहे, कुठं असेल तर त्यांनी तक्रार करावी.
तसा नाही, तसा नाही. मी सांगतो, हे सरकार हे बघा, 4 महिन्यापासून पैसे, एक मिनिट मी बोलतो, 4 महिन्यापासून पैसे नाही.
तक्रार केली
हे लोक काय करतात, अवैध सावकारकडून पैसे आणतात, म्हणजे यांचे पासबुक, यांचा अकाउंट नंबर हे सर्व ते घेऊन टाकतात. आणि जेव्हा पैसे येतात ना, मग 100% व्याजने पैसे देतात आणि काही रक्कम त्यांना देतात, 100% ते काढून घेतात.
थेट अकाउंटमध्ये पैसे चालले आहे, थेट अकाउंटमध्ये हा यांचा धंदा बंद झाला, आता डायरेक्ट अकाउंटला जात आहे.
असं आहे. अहो अकाउंटमध्ये, अरे पासबुक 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 कोण आहे? पासबुक कोणाकडे?
आणि आता
दलाल लोकांकडे. यांच्यामुळे दलाल झाले लोक. संजय निराधार ते कमी दलाल नाही होते, हे सरकार आले तर दलाल झाले लोक तिकडं.
हे हे
असा झाला,
सर्व आता तिन्ही आमदारांना
पूर्णपणे खोटं आहे.
हा दलाल झाले तिकडं.
हा संजय गांधीच्या लाभार्थ्याचा अपमान आहे, हा विधवा महिलेचा अपमान आहे, हा दिव्यांग महिलाचा अपमान आहे.
लाभार्थ्यांना दलाल करतात, यांच्या दलाल, यांच्यामुळे दलाल झाले, यांच्यामुळे दलाल झाले,
हे जनता यांना कदापि माफ करणार नाही.
बरं, तिन्ही आमदारांना
एक मिनिट,
यांच्यामुळे दलाल लोक झाले.
तिन्ही आमदारांना एक एक प्रश्न आहे, शेवटचे एक एक प्रश्न आहे. या अर्थसंकल्पाचा नेमका फायदा कुणाला? प्रत्येकाने एका.
सर्वसामान्याला, प्रत्येक घटकाला.
तुम्हाला काय वाटतं?
कोणालाही नाही, झिरो.
तुम्हाला काय वाटतं?
कॉन्ट्रॅक्टरना.
नक्कीच तीन आमदार होते, सत्ताधारी आणि विरोधक यांच्या मते सत्ताधाऱ्यांना वाटतं की हा सर्वसामान्यांचा अर्थसंकल्प आहे, तर दोन्ही विरोधकांकडून सांगण्यात आलं की कॉन्ट्रॅक्टरचा आणि कोणालाच याचा फायदा नाही आहे, असं प्रतिक्रिया जी आहे ती देण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाज केळकरसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, विधान भवन, मुंबई.